MAHA PRAPANCHच्या सर्व प्रेक्षकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, आपल्याकडे असं म्हणतात की व्यवसाय करणं खूप अवघड आहे, उद्योग उभा करणं खूप अवघड आहे, उद्योग चालवणं हे सुद्धा खूप अवघड आहे आणि कठीण आहे. उद्योग उभा करण्यासाठी, उद्योग चालवण्यासाठी अनंत अडचणींचा सामना करावा लागतो. बँक लोन आहे, कर्मचाऱ्यांचा प्रॉब्लेम आहे, कधी कधी कर्मचारी मिळत सुद्धा नाही. अनेकदा असं होतं की आपल्याला स्वतःलाच उभं राहावं लागतं आणि काम करावं लागतं. आता ही गोष्ट अलाहिदा की स्वतःला उभं राहावं लागतं. अहो, तुम्ही स्वतः उभे राहिले नाहीत तर व्यवसाय चालणार तरी कसा? दुसऱ्याच्या भरोशावर आपण व्यवसाय करू शकत नाही मित्रांनो. मात्र एक गोष्ट तितकीच खरी आहे की या व्यतिरिक्त सुद्धा उद्योजकांना एका आणखी मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतं आणि हा त्रास जो आहे हा केवळ एका शहरापुरता मर्यादित नाहीये, तर महाराष्ट्रामधल्या बहुतांश एम I D Cs मध्ये हा त्रास उद्योजकांना सहन करावा लागतो आणि तो त्रास म्हणजे खंडणीचा त्रास. अनेक शहरांमधले अनेक एम I D C मध्ये नवे नवे खोक्याभाई तयार झालेले आहेत आणि ही खोक्याभाई त्या एम I D C मध्ये, त्या कंपनीमध्ये जाऊन मालकाला धमकवतात, कंपनी बंद पाडण्याची धमकी देतात आणि मग खंडणी वसुली करतात. असे प्रकार सर्रास अनेक एम I D C मध्ये सुरू आहे. आवादा कंपनीमध्ये देखील जो प्रकार घडला, सरपंच संतोष देशमुख यांची जी निर्घृण हत्या झाली, हा त्याचाच एक परिपाक होता असं म्हणावं लागेल मित्रांनो. कारण खंडणीच्या पार्श्वभूमीवरच सरपंच संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली. असे प्रकार सर्रास आपल्याकडे घडत असतात. मात्र आता या सगळ्या गोष्टींना चाप बसणार आहे. कसा ते devendra fadanvis यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. devendra fadanvis या सगळ्या प्रकाराबद्दल नेमकं काय बोललेले आहे हे त्यांच्याचकडून ऐकूया.
विशेषतः या पुण्याच्या भागामध्ये, म्हणजे हे तुम्ही पण लक्षात घेतलं पाहिजे आणि हे एस पींनी लक्षात घेतलं पाहिजे, या पुण्याच्या भागामध्ये मधूनमधून आम्हाला इंडस्ट्रीकडनं तक्रार येते की आम्हाला त्रास दिला जातोय, आम्हाला ब्लॅकमेल केलं जात आहे, आमच्याकडनं वसुली केली जाते. हे काहीही झालं तरी खपवून घ्यायचं नाही. आणि मी तुम्हाला आज ऑथराईज करतोय, कारण यातले काही वेगवेगळ्या पक्षाचे लोक असतील, आमचे असतील, दादांचे असतील, शिंदे साहेबांचे असतील, पण कुठल्याही पक्षाचे लोक असले तरी या बाबतीत कुठलंही कॉम्प्रोमाइज करायचं नाही. जर इंडस्ट्रीला कोणी त्रास देत असेल तर त्याच्यावर मोकासारखीच कारवाई करायची, खालची कारवाई करायचीच नाही. काही झालं तरी उद्योगाला त्रास हा महाराष्ट्रामध्ये होऊ नये. आज हा जो पुण्याचा भाग आहे हा खऱ्या अर्थानं आपलं मॅन्युफॅक्चरिंग कॅपिटल आहे. महाराष्ट्राचं मॅन्युफॅक्चरिंग कॅपिटल हे आमचा pune जिल्हा आहे, टेक्नॉलॉजीचं कॅपिटल आमचा pune जिल्हा आहे. आणि आता जगभरातल्या लोकांशी आम्ही इंटरॅक्ट करतोय त्यावेळी खूप मोठ्या प्रमाणात आपल्याकडे गुंतवणूक येते आहे. आजच दादांनी सांगितलं तसं दोन फॅक्टरीचं एकाचं उद्घाटन एकाचं भूमिपूजन आम्ही करतो. इतक्या मोठ्या प्रमाणात गुंतवणूक येते आहे. या गुंतवणुकीला पोषक वातावरण ठेवणं ही आपली आवश्यकता आहे आणि निश्चितपणे मला विश्वास आहे की तुम्ही ते काम पूर्ण कराल.
पुण्यामध्ये एका कार्यक्रमाच्या दरम्यान देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट आदेशच दिले की पोलिसांनी इथून पुढे या असल्या छोट्या मोठ्या खोक्या भाईंची अजिबातच गय करायची नाही. उद्योजकांना जो कोणी त्रास देईल त्याच्यावर कडक कारवाई करण्याचे आदेशच गृहमंत्र्यांनी पोलिसांना दिलेले आहे. आता अनेक जण म्हणतील की फक्त पुण्यातल्याच पोलिसांना असे आदेश देण्यात आलेले आहेत का, तर अजिबातच नाही. महाराष्ट्रभरातल्या सर्व पोलीस बांधवांना, कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना असे आदेश प्राप्त झालेले आहेत की महाराष्ट्रामधल्या कुठल्याही उद्योजकाला जर हे असले खोक्याभाई त्रास देत असतील, खंडणीसाठी जर जोर जबरदस्ती करत असतील, धमकावत असतील तर अशांची अजिबातच गय करू नका. दांडका लिहिलेला आहे तो दांडका वापरा आणि या खोक्याभाईंना रट्टे हाणा. आणि हे अत्यंत गरजेचं आहे मित्रांनो. त्याचं कारण असं आहे की जर तुमच्या राज्यामधली ही अराजक परिस्थिती बोकाळली तर नवे नवे उद्योग महाराष्ट्रात किंवा राज्यात तर येणारच नाहीत, शिवाय जे उद्योग आहे ते सुद्धा उद्योग आपल्या राज्यातून परराज्यामध्ये निघून जातील आणि हे अनेकदा आपल्याला बघायला मिळालेलं आहे. या खंडणीखोरांच्या पाठीशी कोण आहेत, कोणामुळे हे सगळे खोक्याभाई बोकाळलेले आहेत हे सुद्धा अनेकांना माहीत आहे. उद्धव ठाकरे असोत, आदित्य ठाकरे असोत किंवा भोंगा राऊत असोत, हे रोज ओरड करत असतात की बघा बघा इथले उद्योग परराज्यात चाललेले आहेत, इथले उद्योग परराज्यात चाललेले आहेत. मात्र यांच्याच गटातील काही खोक्याभाई एम I D C मध्ये फिरून उद्योजकांना धमकावून त्यांच्याकडून जोर जबरदस्तीने वसुली करतात. उद्धव ठाकरे यांच्यासाठी वसुली हा नवीन प्रकार अजिबातच नाही. सचिन वाजेची यांनी बेकायदा नियुक्ती केली आणि शंभर कोटींच्या वसुलीचं त्याला टार्गेट देण्यात आलेलं होतं, हे उघड झालेलं आहे मित्रांनो. आणि हे इतकं स्पष्टपणे उघड होऊन सुद्धा अत्यंत बेशरम आणि निर्लज्जपणे हे कॅमेरासमोर येऊन आम्ही कसे साळसूद आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न करतात. उद्धव ठाकरे यांचं म्हणणं तर असं आहे की मी बेस्ट सीएम होतो, मी जसं राज्य चालवलं तसं राज्य कुणीच चालवलं नाही. अहो, घरामध्ये बसून तुम्ही शेतकऱ्यांसाठी वर्क फ्रॉम होम करता येईल का याचं संशोधन करत होते आणि ते संशोधन सुद्धा अर्धवटच पिकायले, ते संशोधन सुद्धा तुम्हाला पूर्ण करता आलेलं नाहीये.
तुम्ही तर डब्ल्यू एच ओला सल्ले देणारे महान शास्त्रज्ञ आहात असं तुमचा घरगडी बोललेला होता. मात्र तुमचं ज्ञान कसं तोकडं आहे हे कोरोना काळामध्ये सुद्धा सगळ्यांनी अनुभवलेलं आहे. रेमडेसिवीरचा घोटाळा असो, कोविड सेंटरमधला घोटाळा असो किंवा लोकांकडून जोर जबरदस्तीने लुटलेला पैसा असो, या सगळ्या गोष्टींवर आता चाप बसणार आहे. अनेक पक्षांमधले, अनेक गटांमधले, अनेक संघटनांमधले हे जे छोटे छोटे मोठे मोठे खोक्याभाई आहेत, या सगळ्या खोक्यांच्या मुसक्या आवळण्याची तयारी आता गृह खात्यानं आणि police बांधवांनी सुरू केलेली आहे. मित्रांनो, ही काळाची गरज झालेली आहे. उद्योजकांना धमकावणे, त्यांच्याकडून पैसे घेणे, यामुळे उद्योजक नाराज होतात, त्यांच्या समोरच्या अडचणी वाढतात आणि मग राज्याच्या विकासाला आणि प्रगतीला खीळ बसते. त्यामध्ये अनंत अडचणी निर्माण होतात आणि मग जर विकासाला खीळ बसली तर त्याचा दूरगामी परिणाम हा राज्यातल्या प्रत्येकावर होत असतो. मात्र आता इथून पुढे असं होऊ नये यासाठी devendra fadanvis यांनी महाराष्ट्र राज्यामध्ये काही कायदे कडक करण्याची देखील सुरुवात केलेली आहे. नुकतीच अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांची भेट घेत देवाभाऊंनी महाराष्ट्रातले चार कायदे बदलत हे चारही कायदे आणखी कडक करण्याची तजवीज केलेली आहे, सुरुवात झालेली आहे. आम्ही गेल्या कित्येक महिन्यांपासून व्हिडिओ बनवत असताना हा मुद्दा लावून धरला होता की जर तुम्हाला गुन्हेगारी प्रवृत्तीवर आळा घालायचा असेल तर तुमच्या कायद्यांमध्ये बदल करणं अत्यंत गरजेचं आहे. या खोक्याभाईंना, या सगळ्या खंडणीखोरांना, या सगळ्या गुंडकुंडांना कायद्याचा धाक असला पाहिजे, यांच्या मनामध्ये कायद्याची भीती असली पाहिजे आणि हा धाक, जरब आणि भीती निर्माण होण्यासाठी कायद्यामध्ये बदल होणं अत्यंत गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनातून महाराष्ट्र राज्य सरकारने पाऊल उचललेलं आहे. त्यामुळे आता इथून पुढे या खोक्याभाईंची गय केली जाणार नाही हे चित्र स्पष्ट आहे. या बाबतीमध्ये devendra fadanvis यांचं खरंच अभिनंदन आणि महाराष्ट्रातले तमाम उद्योजक, तमाम व्यावसायिक यांनी देवाभाऊंच्या या निर्णयाचं स्वागत केलेलं आहे. आम्ही सुद्धा या निर्णयाचं स्वागत करतो. devendra fadanvis आणि राज्य सरकार यांना सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन देखील आम्ही देतो. राज्यातली ही जी अराजक परिस्थिती निर्माण करण्याची प्रवृत्ती आहे त्या प्रवृत्तीला आळा बसण्यासाठी आता इथून पुढे police बांधवांनी देखील कायदेशीर कडक कारवाई करणं अत्यंत गरजेचं आहे. तेव्हा police बांधवांना सुद्धा विनंती आहे की कृपा करून उद्योजकांना खीळ बसेल आणि उद्योजक बंद उद्योग बंद पडतील असं कृत्य करणाऱ्यांवर लवकरात लवकर कारवाई करावी आणि उद्योजकांना मोकळा श्वास घेण्यासाठी त्यांना सहकार्य करावं. मित्रांनो, तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. अत्यंत महत्त्वाची ही बातमी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ प्रपंच करण्यात आला. कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा.
MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू असलेली मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून प्रपंच परिवाराच्या जे यो- ज्या योजना आपण सुरू केलेल्या आहेत त्यांना तुमचा हातभार लागेल. तुमचं सहकार्य आणि पाठिंबा आम्हाला अपेक्षित आहे. तेव्हा double eight double five zero double nine eight four three या प्रपंच परिवाराच्या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा. आम्ही व्हॉट्सअपद्वारे सर्व माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवू. सदस्य नोंदणी आणि प्रपंच परिवाराच्या ज्या योजना आपण राबवत आहोत त्यांची माहिती तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवतो. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर.